नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
रोडवर चुकीच्या ठिकाणी वनवे बोर्ड लावून गोवा पोलिसांच्याकडून होणारी पर्यटकांची लूट याबद्दल गेल्या जून महिन्यात चंदगडचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आवाज उठवला होता. त्या अनुषंगाने आज तो वनवे गोवा प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात आला. गेल्या जून महिन्यात ॲडव्होकेट संतोष मळवीकर हे काही कामानिमित्त गोवा येथे गेले असता काही ठिकाणी वनवेचा बोर्ड न दिसणारा लावला होता. त्यामुळे महाराष्ट्रातील गोव्याला जाणारे पर्यटक सहजच गोवा पोलिसांच्या जाळ्यात अडकत होते. याचवेळी मळवीकर यांनी हे चुकीचे असून हे त्वरित बंद झाले पाहिजे या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील केला होता. ह्या वनवेसाठी संबंधित उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना जाब विचारला म्हणून गोवा पोलिसांच्याकडून ॲडव्होकेट मळवीकर यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला आहे. हा वनवे बंद करण्यासाठी गोवा सरकारकडे तेथील स्थानिक आमदार तसेच काही मंत्र्यांनी देखील बऱ्याच वेळा मागणी केली होती, पण हा वनवे बंद झाला नव्हता. पण वेळोवेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी याविषयी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवला. त्यामुळे आज गोवा प्रशासनाला तो वनवे बंद करण्यासाठी भाग पडले. त्यामुळे येथे गोवा पोलिसांच्याकडून पर्यटकांना हटकण्याचे बंद झाले आहे. त्यामुळे सर्व पर्यटकांतून समाधान व्यक्त होत आहे. कोणतेही आंदोलन किंवा सामाजिक काम करत असताना कायदेशीर लढ्याने मी लढतो. खरोखरच ह्या वनवे ठिकाणी सरळ सरळ गोवा पोलिसांच्याकडून एक प्रकारे दिशाभूल करून पर्यटकांना वेठी धरले जात होते. तेथील स्थानिक प्रशासनाला जागे करण्याचे काम मी केले आहे. त्यामुळे कायदेशीररित्या त्या ठिकाणचा वनवे आज बंद झाला. खरोखरच मी गोवा प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. आजच त्या ठिकाणी जाऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेणार असल्याचे ॲडव्होकेट मळवीकर यांनी शीर माझाशी बोलताना सांगितले.